वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महानगरपालिका इथे आयुक्त साहेबांची भेट घेण्यात आलेली आहे की काही खेड्यापाड्यातून येणारे लोक व शहरातले लोक आपल्या जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी परभणीमध्ये येत असतात. आल्याच्या नंतर त्या जन्ममृत्यू प्रमाणपत्राच्या ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आयुक्त साहेबांना नेम नेमलेले फक्त दोनच अधिकारी आहेत आणि हजारो लोक त्या जन्ममृत्यू प्रमाणपत्रासाठी येत असतात आणि त्यांना ते मृत्यू प्रमाणपत्र देण्यासाठी आठ आठ महिन्याचा काळ लागतो आहे. तर हे खूप मा आयुक्त साहेबाला आम्ही स्वतः भेटून सांगितले की आजची तिथली परिस्थिती काय आहे, हे वेळ न लागता हे मृत्यू प्रमाणपत्र त्यांना त्याच्या स्वतः बोर्डावर लिहिले की दोन ते तीन दिवसात मिळावं म्हणून. तर हीच अपेक्षा घेऊन आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आयुक्त साहेबांना भेटलो होतं आणि त्यांना सविस्तर माहिती दिली की ज्या जिथं आठ आठ महिने लागतात तिथं न लागता जे आपण बोर्डावर नियम लिहिले आहेत त्याच नियमाप्रमाणे आपण या लोकांना जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्यात यावं, एवढीच आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भेट. आपण बघितले सर्व लोकांना त्यांची कंप्लेंट आहे की आम्ही आल्याच्यानंतर रांग रांगेला दहा दहा वीस वीस लोक उभे राहत आहेत आणि दोन कर्मचारी आहेत. त्याच्यात बी कधी कधी ती खिडकी बंद असती, त्याचं नेटच जाते, त्याचे कुठले काही काही कामं बंद असतात. तर एका एका लोकायला दोन दोन तीन तीन तास लागायले त्या रांगेमध्ये. म्हणून आम्ही ही पण साहेबा आयुक्त साहेबाकडे मागणी केली की आपण रीतसर तिथं अजून दोन चार कर्मचारी वाढवा. आणि साहेबांना आता आम्हाला तोंडी सांगितलं आहे की मी तेच काम चालू होतं माझं की मी तिथं कर्मचारी वाढवीत आहे म्हणून.